आज आपण AshtaVinayak गणपतींपैकी सिद्धटेकचा सिद्धिविनायक गणपतीच्या मंदिराबद्दल आणि आख्यायिका म्हणजेच गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत. AshtaVinayak यात्रेतील हा दुसरा मुक्काम. सिद्धी प्राप्त करण्यासाठी एक पवित्र मंदिर. मंदिराची माहिती पुढील प्रमाणे आहे. हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या गावापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. मोरगावहून दोन तासाच्या अंतरावर सिद्धटेक येथे हे मंदिर आहे. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या ह्या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. गाभारा पंधरा फूट उंच आणि दहा फूट रुंद आहे. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे म्हणजेच दगडाचे आहे. अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा हा एकमेव गणपती आहे. मूर्ती तीन फूट उंच आणि अडीच फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसलेल्या आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. श्रींच्या डाव्या उजव्या बाजूला जय व विजयच्या मोठ्या मूर्त्या आहेत. मधल्या गाभाऱ्यात देवाचे शेजघर आहे. सभामंडपाच्या पुढे महाद्वार असून त्यावर नगारखाना आहे. श्री सिद्धिविनायकाची मूर्ती टेकडीमध्ये स्थापलेली असल्याने या मंदिरास एक किलोमीटरचा प्रदक्षिणा मार्ग आहे. याबद्दलची आख्यायिका पुढील प्रमाणे आहे. आख्यायिकेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायची होती तेव्हा त्याने ओंकाराचा अखंड जाप केला. त्याच्या तपस्येने गणपती प्रसन्न झाला आणि त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करण्याच्या त्याच्या इच्छेला पूर्णत्वास जाण्याचा वर दिला आणि गणपतीने ब्रह्मदेवाच्या दोन कन्यांचा पत्नी म्हणून स्वीकार केला.
जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करीत होता तेव्हा भगवान विष्णू हे निद्राधीन झाले. विष्णूच्या कानातून मधु व कैतब हे दोन दैत्य निर्माण झाले. ते देवी देवतांना छळू लागले. ब्रह्मदेवाच्या लक्षात आले की केवळ विष्णूच या दैत्यांना मारू शकतो. विष्णूने प्रयत्नांची शिकस्त केली, परंतु तो त्या दैत्यांना मारू शकला नाही. तेव्हा त्याने युद्ध थांबविले आणि गंधर्वाचे रूप धारण करून गायन सुरू केले. शंकराने त्याचे गायन ऐकले आणि त्याला बोलवले. तेव्हा विष्णूने शंकराला दैत्यांबरोबरच्या युद्धाविषयी सांगितले. मग शंकराने त्याला ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करावयास सांगितला. हा जप करण्यासाठी विष्णूने सिद्धटेक या ठिकाणाची निवड केली. या डोंगरावर विष्णूने चार दरवाजे असलेले मंदिर उभे केले आणि त्यात गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. गणपतीची आराधना केल्यावर विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने मधु आणि कैतब या दैत्यांचा संहार केला. कालांतराने विष्णूने उभारलेले मंदिर नष्ट पावले. नंतर या टेकडीवर विनायकाने एका मेंढपाळाला दर्शन दिले. गुराखी रोज श्री गणेशाला भीमा नदीच्या पाण्यात आंघोळ घालत आणि शिदोरी अर्पण करत. तेव्हा श्री गणेशाने त्याला सांगितले, माझी पूजा तुम्हीच करा. मग त्याने पुरोहित नावाच्या ब्राह्मणाकडून श्रींची पूजा करायला सुरुवात केली. पेशव्यांच्या काळात येथे मंदिर बांधण्यात आले. अजूनही तुम्ही सखी अर्चना चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. गणपती बाप्पा मोरया.